दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र कुमार रंगराव शेटे, राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती राधानगरी. हर हर महादेवसह ओम नम शिवाच्या गजरात राधानगरी तालूक्यातील चक्रेश्वरवाडी येथील महाशिवरात्री यात्रेची आज सांगता झाली. पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास मंदिरात अभिषेक घालण्यात आला. पहाटेपासून मंदिरात दर्शन घेण्यासाठी मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. गुरुवारी रात्री शिवलीलामृत ग्रंथांची पारायणे झाली. यामुळे सारी रात्र शिवमय झाली होती. चक्रेश्वरवाडीसह परिसरातील घोटवडे, कोदवडे, राशिवडे, सिरसे, गुडाळ, तिटवे, कसबा वाळवे आदी गावांमध्ये यात्रा झाल्या. चक्रेश्वरवाडी येथील मंदिरामध्ये पहाटे 2 वाजता शिवलिंगाला जलाभिषेक, दुग्धाभिषेक केला. काकड आरती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. शिवलिंगाची कैलास पर्वताच्या रूपात पूजा बांधली होती. मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या तपसाया कुंडाच्या ठिकाणी भाविकांची स्नानासाठी मोठी झुंबड उडाली होती. येथील मुख्य मंदिरामध्ये ग्रामपंचायत चक्रेश्वरवाडी आणि समितीच्या माध्यमातून प्रवेशद्वारावर वाहनांसाठी वाहनतळ उभारण्यात आला होता. दर्शन मार्गात मंडप उभारून भाविकांना सावली निर्माण केली होती. दर्शन मार्गात भाविकांना पाणी पिण्यासाठी पाणपोई निर्माण करण्यात आल्या होत्या. या मार्गामध्ये दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. सकाळपासूनच भाविकांची गर्दी वाढत होती. दुपारी 12 वाजता श्रींची पालखी येथील मंदिरातून चक्रेश्वराचे मुख्य अधिष्ठान असणाऱ्या चक्रेश्वर डोंगरावरती पारंपरिक वाद्यांसह ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत नेली. पालखी मानकऱ्यांनी खांद्यावरून चक्रेश्वर डोंगरावरती पायवाटेने नेण्यात आली. यावेळी भाविकांनी चक्रेश्वराच्या जयघोषाने परिसर दुमदुमून सोडला होता. यावेळी गावातील तरुण मंडळांनी मोफत खिचडी वाटप केले होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राधानगरी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी देवस्थान समितीचे अध्यक्ष नारायण बाबूराव भादिंगरे, सचिव अमर शिवाजी नरके, खजानीस शंकर धोंडीराम गायकवाड, सदस्य महिपती भागोजी कुसाळे, युवराज पांडुरंग कुसाळे, कृष्णा दोलू भादिंगरे, अशोक केरबा कुसाळे, संदीप पांडुरंग करपे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.